सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 26 एप्रिलला आहे स्वामींची पुण्यतिथी. हा दिवस जसा आपण प्रकट दिन साजरा केला त्याच पद्धतीने हा स्वामींची पुण्यतिथीचा दिवससुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. ह्या दिवशी स्वामींची आपल्याला सेवा करायची असते. ह्या दिवशीपर्यंत ॲक्च्युली सगळ्या सेवा आपल्याला संपवायच्या असतात. म्हणजे आपण जर का 10 दिवस 11 दिवसांची सेवा किंवा कितीही दिवसांची सेवा घेतलेली असेल तर ती सेवा 26पर्यंत संपवायची असते. तर 20 तारखेपासून तुम्ही सेवा घ्यायची असेल तर तुम्ही 20 तारखेपासून सुद्धा सेवा घेऊ शकता. आता सेवा तर घ्यायची आहे, परंतु बरेच लोक घाबरतात की आपण सेवा घेतली आणि संकल्पयुक्त घेतली तर काय करायचं, सगळे अटी आहेत, नियम आहेत, हे आपल्याला लागू होतात. तर का बरं अटी नियम लागू? तर बघा, आपण परान्न ज्या वेळेला घेतो त्यावेळेला असं म्हटलं जातं की परान्न कधीही घेऊ नये ॲक्च्युली. कारण का तर त्यात परान्नामध्ये खूप सारे आपल्याला दोष लागत असतात. कोण कुठल्या विचारांनी बनवतं तर कोण कुठल्या विचारांनी बनवतं. त्यामुळे असं म्हटलं जातं, आपण ज्या ज्या वेळेला आपल्या घरात जेवण बनवतो, गृहिणी खास करून, त्यावेळेला आपल्या देवांचं किंवा कुठलेही चांगले चांगले विचार, चांगले देवांचे भजन कीर्तन लावून त्यानंतर जेवण बनवा. बघा, ते जेवण खूप रुचकर होतं आणि त्यात चांगले विचार उतरलेले असतात आणि जे आपण ग्रहण करतो ते सुद्धा आपण जेवल्याच्या नंतर आपले सुद्धा विचार बदलत असतात. त्यामुळे परान्न वर्ज्य हे त्यामागची एक अशी एक गोष्ट सांगितली जाते आपल्याला समजावून की परान्न त्यामुळे वर्ज्य असतं. त्याचबरोबर आपण ज्या वेळेला सेवा करतो त्यावेळेला मांसाहारसुद्धा बंद केला जातो, मांसाहारसुद्धा करू नये. ह्या सर्व गोष्टी आपल्याला नियमाप्रमाणे पाळायच्या असतात. आता बरेच लोक काय करतात, त्यांना ह्या नियमांची खूप भीती वाटते. तर तुम्ही कुठलेही नियम न पाळता, अगदी तुम्ही कुठलेही नियम न पाळता तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. बघा, बरेच लोक काय करतात तर संकल्पयुक्त सेवा करतात, तर बरेच लोक संकल्प न करता सेवा करत असतात. म्हणजे जे काही आपल्याकडे आहे किंवा जे काही आपल्याला आपल्या जीवनात दुःख आहे ते स्वामींना सर्व माहिती आहे. आपल्याला जे काही हवं आहे ते स्वामींना सर्वच माहिती आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला स्वामी देत असतात. आपल्या कर्माप्रमाणे आपल्याला सर्व गोष्टी आपल्या जीवनात आपल्याला मिळत असतात, स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टी करत असताना उपाय सांगा, तोडगे सांगा किंवा सेवा सांगा, काहीही करा, परंतु कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात. तर आता स्वामी सेवा कुठली करायची आहे? 20 तारखेपासून किंवा ज्या क्षणी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल त्या क्षणापासून तुम्हाला कुठलीही सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता. बघा, सेवा तुम्ही त्या दिवशीपर्यंत संपवा किंवा त्यानंतर कधीही तुम्ही कंटिन्यू सेवा करू शकता. सेवा ही सेवा आहे, स्वामींची सेवा तुम्ही कधीही करू शकता. आता तुम्हाला जर का तारक मंत्राची सेवा घ्यायची असेल तर तुम्ही तारक मंत्राची सुद्धा सेवा करू शकता. परंतु बघा, टाईम अगदी तरी थोडा तरी फिक्स ठेवा. कारण कसं ना की टाईम फिक्स ठेवला की आपल्याला सुद्धा माहिती असतं की ह्या टायमाला माझी सेवा चालू आहे, त्यामुळे टाईम तरी फिक्स ठेवा. तुम्ही जर का तारक मंत्राची सेवा किंवा गुरुचरित्र पारायण किंवा आपलं स्वामीचरित्र पारायण हे जर तुम्ही घेतलेली असेल सेवा किंवा घेणार असाल तर तुम्ही घेऊ शकता. स्वामीचरित्र सारामृत बऱ्याच लोकांना गैरसमज आहे की कसं वाचायचं, म्हणजे एक अध्यायापासून 21 अध्यायापर्यंत आपण ज्या वेळेला वाचतो त्यावेळेला आपल्याला एक पारायण पूर्ण होतं. त्यामुळे तुम्ही एका बैठकीत हा तुम्हाला पूर्ण एक सारामृत वाचायचा आहे. बघा, लहान मुलं ज्यांची असतील किंवा नसेल बसता येत तर तुम्ही दोन म्हणजे सकाळी अर्धे श्लोक, अर्धे अध्याय आणि संध्याकाळी अर्धे अध्याय वाचले तरी चालेल, किंवा रोज तुम्हाला 7-7 वाचायचे असतील तरीही चालेल. 3 दिवसात एक पारायण तुमचं होतं. बघा, सेवा तुमची तुमचं जोपर्यंत चांगलं मन त्यात रमतं, तुम्ही करू शकता तोपर्यंत तुम्ही करू शकता. जबरदस्ती कुठलीही सेवा करू नका. तुमचं मन तिथे त्या सेवेत रमणार नाही, बाहेर भटकत राहील आणि तुम्ही सेवा कराल तर ती सेवा कोणासाठी? त्यामुळे सेवा करत असताना आपलं मन पूर्ण त्या स्वामी सेवेत लागायला हवं, तरच ती तशी सेवा घेऊ शकता. मग ती सेवा लहान असो किंवा मोठी असो, स्वामींची सेवा कधीही मोजून मापून करायची नाही किंवा करण्यात येत नाही. आपण स्वामींची सेवा करत असताना मोजमाप ठेवू नका, कारण स्वामी ज्या वेळेला आपल्याला चांगले चांगले काही गोष्टी देत असतात त्यावेळेला कधीही स्वामी मोजून मापून देत नसतात. बघा, कधी कधी आपल्या जीवनात अचानक काही गोष्टी घडतात, म्हणजे खूप सारे सुखाचे दिवस असतात, आपल्याला माहितीसुद्धा पडत नाही की अरे अचानक हे माझ्याबरोबर घडलं, किती छान वाटलं, किती बरं वाटलं असं आपण सांगत असतो. त्याचमुळे स्वामींची सेवा मोजून मापून करू नका, तर ते आपल्या इच्छेने करा. स्वामींची कुठलीही सेवा करा, त्याने आपलं जीवन नक्कीच बदलेल. अगदी तुम्हालासुद्धा अनुभव असेल आणि त्या अनुभव मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर हा 26 तारखेपर्यंत जी पण कुठली सेवा आहे ती तुम्ही नक्की करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्की शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.